Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खरं तर डाळिंब हे पीक आटपाडीत जास्त पिकतं असं म्हटलं जातं, परंतु खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर या ठिकाणी एका युवकानं डाळिंबाचं मोठ्या प्रमाणात पीक घेतलेलं आहे, अ, लाखो रुपये त्यातून कमवलेले आहे. अशाच या शेतकऱ्याच्या आज आपण शेतात आलेलो आहोत.
आज आमचे मित्र मारुती किर्दत हे पासष्ट वर्षांचे आहेत, परंतु आजही ते शेतीमध्ये येत असतात. पण त्यांना मार्गदर्शन, लालाला मार्गदर्शन मारुती दादांचंच आहे. त्यांची आई आज जवळजवळ साठ बासष्ट वर्षांची आहे, ती सुद्धा कष्ट घेते, मुलं कष्ट घेतायत, अख्खं कुटुंब राबतं, परंतु या कष्टातूनच घामातूनच अशा पद्धतीचं यश मिळतं. तरुणांच्या पुढे नोकरीचा पर्याय आहे अशी सगळी चर्चा होत असते, पण लालानं युवकांच्या पुढे एक आदर्श ठेवलेला आहे की मुलांना तुमच्या हाताला काम नसलं तरी ही धरती माता, ही आपली धरती माता, तिच्याबरोबर हात मिळवणी केली तर तुम्हाला नोटाच नोटा नक्कीच मिळतील आणि तुमचं स्वप्न साकार होईल. अशा पद्धतीचा एक आदर्श लालानं घालून दिलेला आहे.
तसं बघायला गेलं तर लाला हा शेतीच्या बाबतीत नवीन नवीन प्रयोग करण्यात गावात माहीर आहे. त्यानं एक वर्षी केळाची बाग अशीच खूप चांगल्या पद्धतीनं केळी घालवलेत, टमॅटो करतो, ऊस असेल, शेतीच्या बाबतीत नवीन नवीन प्रयोग करण्याबाबतीत लाला म्हणजे लाला त्या सवय झालेली आहे. तसाच एक नवीन प्रयोग म्हणून लालाने गेल्या वर्षी डाळिंबाची बाग लावली आणि माझ्या माहितीनुसार लालाने पन्नास गुंठ्यात विक्रमी उत्पादन घेऊन ढवळेश्वरला एक नवीन पायंडा पाडून दिला.
खरं तर डाळिंब हे पीक आटपाडीत अ, जास्त पिकतं असं म्हटलं जातं, परंतु खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर या ठिकाणी एका युवकानं डाळिंबाचं मोठ्या प्रमाणात पीक घेतलेलं आहे, अ, लाखो रुपये त्यातून कमवलेले आहे. अशाच या शेतकऱ्याच्या आज आपण शेतात आलेलो आहोत. अ, खरं तर आज इथं बघितलं तर हा तोडा सुरू आहे. डाळिंब अत्यंत उत्कृष्टपणे तुम्ही या ठिकाणी पिकवलेत. काय नेमकं सांगाल, तुमचं नाव सांगा आणि कसं पीक आहे पिकवले?
माझं सुभाष मारुती किर्दत नाव, गाव ढवळेश्वर आहे. हे आपण सोळा महिन्यापूर्वी आपण डाळिंब लावलं होतं. आपण लावलं होतं डाळिंब, आता आता हार्वेस्टिंगला आलं ही फळ. हे आता तोडा चालू आहे. आपला माल एकशे पंचवीस रुपयानं कलकत्त्याला घेतला व्यापाऱ्यानं. त्याचा आता चालू आहे, आज कालपासून चालू आहे, अजून एक दोन दिवस माल तोडा चालू राहील.
अ, ही बाग किती आहे आणि किती उत्पन्न, काय दर मिळालाय?
ही आपली सव्वा एकर बाग आहे, सातशे सातशे झाडं आहेत यात आणि पर झाडाला आपल्याला एक दहा ते बारा किलो माल आता निघाला ह्या हार्वेस्टिंगला आणि शिल्लक राहिलेला माल एक तीन चार किलो अजून निघेल.
आतापर्यंत अ, तुम्ही जे काय आता डाळिंब पीक पिकवलं, याला खतं कोणती वापरली?
आपण आयसेल कंपनीचे, महापीड कंपनीचे हे इस्रायलमधली खतं वापरले सगळे आणि कॉम्पो कंपनीची ब्रँडेड खतं असते ती सुद्धा आपण ह्याला वापरलेत.
खरं तर अ, असं म्हटलं जातं की याला पाणी कमी लागतं, पण आता सध्या बघितलं तर पाऊस जास्त आहे आणि अशा परिस्थितीत तुम्ही याचं कसं जोपासना करता?
ह्या पिकाला मुळात पाणीच लागत नाही. एक अर्धा तास पाणी असलं तरी जगू शकतंय. ह्याला जादा पाऊस झाला तरी डाग, डांबऱ्या, तेलकट हे रोग भरपूर दमवते ती कुजवा. आपण औषधाचं परफेक्ट नियोजन केलं असल्यामुळे आपल्या एकाही फळाला कुठं कुजवा, डांबऱ्या, तेलकट काही सुद्धा नाही, मर सुद्धा नाही आपल्या रानात कुठे एक झाड गेलेलं नाही अजून.
खरं तर ही बाग अ, ज्यांनी उभा केली त्यांचं अ, वडील आहेत आपल्यासोबत, काय सांगाल
काय मला काय बोलाय
सांगा की
या बागेबद्दल?
काय बोलाय
काय सांगा कसं
बागेबद्दल सांगा, कसं कसं कष्ट केलं?
काय कष्ट केलं,
हा. सुरुवातीला बाग लावताना ही अ, डाळिंबाची बाग लाव- लावावी काय वाटले तुम्हाला?
लावावी अशी हुरूप आली म्हणून लावली.
बर, इतर काय काय आहे तुमच्या शेतात?
ऊस आहे,
हा.
टोमॅटो.
तांबट आहे,
बर
भुईमुग आहे म्हणा,
भुईमुग आहे,
बर,
गहू आहे.
चवाळ आहे, उडीद आहे, मूग आहे. हा,
चांगला दर मिळतोय आता, आनंदी आहे.
आनंदात आहे, चांगला दर मिळतोय.
बर बर, अ, त्यांची आई देखील आहे, काय सांगाल तुम्ही?
ही बाग लाव लावण्यापूर्वी मी पोराला म्हटलं की आपलं दुसरं काहीतरी आपलं कर बाबा, टोमॅटो लॉस मध्ये तो गेलता. मग म्हटलं डाळिंब आपण लावूया. मग आता सध्या आमच्या शेतामध्ये डाळिंब आहे, टोमॅटो आहे, ऊस आहे, काळा पावटा, घेवडा, भुईमुग हे इत्यादी पिकं आहे ते.
बर, अतिशय कष्ट तुम्ही या शेतात करताय.
हा, करतो की सकाळपासून ते संध्याकाळ सहा वाजेपर्यंत कष्ट करतो.
बर बर, आज चांगलं उत्पन्न मिळतंय, आनंद वाटतोय?
हा, आनंद वाटतो की.
बर, अ, ऊसापेक्षा डाळिंब पिकात तुम्हाला आता जास्त उत्पन्न मिळणार आहे, पुढं काय ठेवणार, वाढवणार आहे?
हा, पुढे एक चार एकर वाढवायचं की डाळिंबाचं.
बर बर, अ, हा, बोला.
आणि हा, सध्या ऊस एक पंधरा सोळा एकर आहे.
बर, ऊसातून किती उत्पन्न काढता एकरी?
एकरी सव्वाशे पासून आता पोरगा करायला आल्यापासून एकशे पस्तीस पर्यंत गेले की अवरेज.
एकशे पस्तीस टन, चांगला अवरेज काढ.
टन. हा.
बर सर, खरं तर अ, समोर या. अ, खरं तर ग्रामीण भागात अ, युवक आता नोकरीच्या मागे न लागता शेतीकडे वळलेले आहेत. अतिशय छान प्रयोग केलेला आहे, चांगलं उत्पन्न घेतलेलं आहे. तुमचे सहकारी आहेत गाव, काय नेमकं सांगा?
नाही, मला कौतुक आहे, कारण हा आमचा जो लाला मारुती किर्दत हा जो तरुण मित्र आहे तो माझा शेतकरी शेजारी आहे आणि मी ही निवृत्तीनंतर थोडंसं माझ्या गावी शेतामध्ये येत असतोय. सहज परवा फिरत फिरत मी इकडं आलो होतो आणि ही बाग बघून आणि ही डाळिंबीनं लडबडलेली सगळी ही फळं बघून मी अक्षरशः भारावून गेलो आणि त्याला म्हणालो की अरे इतकं जबरदस्त हे काम केलंय, तर हे तुझं कष्ट आणि तुझं हे यश खरं तर जिल्ह्याला, महाराष्ट्राला दिसलं पाहिजे. आणि तो आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून योग आलाय. वास्तविक आजचा तरुण हाताला काम नाही अशा पद्धतीची भूमिका घेत असतोय आणि सगळा दोष आई वडिलांना, इथल्या सिस्टीमला वगैरे देत असतो. परंतु मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की इथल्या तरुणांनी खरं तर आता मातीशीच नातं जोडलं पाहिजे. या काळ्या मातीशी जर तुम्ही इमान राखलं आणि थोडंसं घाम गाळायची जर तयारी ठेवली तर ही आई तुम्हाला उपाशी मरू देत नाहीये. तुमच्या बँकेमध्ये आणि खिशामध्ये सुद्धा ही काळी आई तुम्हाला नोटा देऊ शकते. फक्त इमानानं इथं राबलं पाहिजे, कष्ट केले पाहिजेत. आज लाला सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत शेतात असतो आणि त्याची तब्येत खणखणीत आहे. जो फॅन खाली आहे, एसी मध्ये आहे, त्याचं शरीर वाकडं तिकडं झालेलं तुम्हाला दिसेल, परंतु कष्ट करणारा लाला ताठ मानानं जातोय आणि त्याला कुठलाही आजार शिवत नाहीये. मला वाटतंय की युवकांनी शेतीकडे वळावं आणि शेतीकडे वळून जो कष्ट करून आईला, शेत काळ्या आईला जो तृप्त करतोय त्याच्या प्रेमात खरं तर मुलींनी पडलं पाहिजे असं मला वाटतं. मला खात्री आहे की लालाचं हे डाळिंब जे जे बघतील त्यांना हे डाळिंब आवडल्याशिवाय राहणार नाही. चवदार आहे, रसरशीत आहे आणि एक एक झाड जे पाच सहा फूट उंचीचं आहे, एक एक झाड पंधरा पंधरा हजार रुपये देतंय. एवढं उत्पन्न कुठे होऊ शकतं? आज पन्नास गुंठ्याच्या शेतामध्ये बारा लाखाचं उत्पन्न काढून लालानं कमाल केलेली आहे. आणि यशवंतराव चव्हाणांचं हे ढवळेश्वर आता कृषी क्षेत्रातही नवे नवे प्रयोग करतोय. ही गोष्ट बघून मला स्वतःला अतिशय आनंद होतोय.
आता तुम्ही म्हटलं की जसं म्हटलं जातं की शेतकरी नवरा नको गो बाई, पण अ, या शेतकरी युवकानं आज खरं तर अ, करून दाखवलंय, लाखो रुपये तो यातून कमावतोय. आज चांगला दर मिळालाय त्याला.
नाही, मुलींचा ही सगळीकडे आज सिस्टीम मध्ये चंगळवाद जो आलेला आहे, आता मी स्वतः प्रोफेसर म्हणून काम करतोय, मला माहिती आहे मुलांची मुलींची अपेक्षा एम ई होऊन बी होऊन पुण्यामध्ये पंधरा हजार रुपये, वीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये घेण्यापेक्षा ज्याला शेती आहे त्या शेतकऱ्यांनी जर का आपलं लक्ष शेतीत घातलं तर निश्चितपणे ही शेती आपल्याला देऊ शकते. माझ्या गावामध्ये मी थोडीशी माहिती घेतली, जे भूमिहीन शेतमजूर आहेत त्यांनी दहा दहा एकर असं खंडाणं आता जमीन घेतलेली आहे आणि हे खंडाणं दहा दहा गुंठे दहा दहा एकर जमीन घेतलेले जे भूमिहीन लोक आहेत, मातंग समाजातले आहेत, नंदीवाला समाजाचे आहेत किंवा इतर भटक्या समाजाचे आहेत, गरीब समाजातले लोक लाखो रुपयाचं उत्पन्न काढतायत. त्यांनी खंडानं शेती घेऊन स्लाबची घरं बांधलेली आहेत आणि अतिशय म्हणजे एखाद्या शहरातल्या नोकरदाराला लाजवतील अशी इथल्या काही दलित आणि भटक्या समाजात लोकांची घर आहे. मला वाटतंय शेतीबरोबर पुन्हा एकदा नाळ जोडणं अतिशय योग्य राहील. भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि तो इथून पुढेही कृषी प्रधानच राहणार आहे. एका बाजूला उद्योग प्रधानता येत आहे, तिचं आपण स्वागतही केलं पाहिजे, आधुनिक तिचं स्वागत केलं पाहिजे. लालाचं वैशिष्ट्य असं त्यानं सांगितलं की त्यानं या डाळिंबीमध्ये इस्रायलचं अं, काय म्हणतात त्याला, खत खा- वापरलेलं आहे. म्हणजे तो मातीत असला, खेड्यात असला तरी त्याची दृष्टी जगभर फिरते आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तो या शेतीत उतरलाय. त्याचं कौतुक करायला पाहिजे. आणि मी आव्हान करेन सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या तरुणांना की मित्रांनो, अं, काळ्या आईला विसरू नका, तिची इज्जत करा, ती तुमची इज्जत करेल. आणि मुलींनो <laughs> मुलींनो मी आपल्याला एवढंच सांगेन की तुम्हाला पैसा पाहिजे का नि- आजार पाहिजे? जर तुम्हाला खणखणीत प्रकृती ठेवायची असेल, दीर्घायुष्य पाहिजे असेल, तर मुलींनो शेतकऱ्याच्या मुलाशी लग्न करा, तुमचं कल्याण होईल.
खरं तर या ठिकाणी अ, आम्ही या शेतात आल्यानंतर सरांनी असेल किंवा या युवकाने असेल अतिशय छान संदेश दिलेला आहे. कारण आताचे जी अं, नवीन मुलं आहेत ते अगदी पंधरा वीस हजार पगारापर्यंत ते मेहनत करतात, परंतु त्यांचं कुटुंब पुढे जात नाही. परंतु ढवळेश्वर सारख्या ग्रामीण भागात देखील या युवकानं लाखो रुपये रुपयांचं उत्पन्न या ठिकाणी मिळवून चांगलं नाव कमावलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.